नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सकाळी खाली येते आणि लता तिच्याकडे येते. लता विचारते, ए सुनबाई, चहा पाणी वगैरे काही विचारशील का नाही? ऐश्वर्या, सारंग त्या दोघींना लपून बघत असतात. जानकी विचारते, काय म्हणताय तुम्ही? लता म्हणते, अगं झोप झाली का नाही? सासूला सकाळी सकाळी चहा विचारायचा असतो हे माहिती नाही का? जानकी म्हणते, माहिती आहे ना मला, मला सगळं माहिती आहे आणि मी सकाळी सकाळी माझ्या सासू सासऱ्यांना चहासुद्धा दिलाय. लता म्हणते, जानकी तू नानासाहेब आणि सुमित्राबद्दल बोलतेस. अगं पण सुमित्रा तुझी सख्खी सासू नाही आहे, मी तुझी सख्खी सासू आहे, त्यामुळे आधी चहा पाण्याचं हे माझंच बघितलं पाहिजे. जानकी चहा बनवायला जाते आणि लता ऐश्वर्या सारंग यांच्याकडे येते. लता ऐश्वर्याला म्हणते, बबडी मी त्या जानकीला चांगलंच खडसावले, खूप चुरूचुरू बोलत होती, चांगलं खडसावलं आणि चहा बनवायला सांगितलंय, मी बरोबर केलंय ना बबडी? ऐश्वर्या म्हणते, हो आई एकदम बरोबर केलंयस तू. लता विचारते, पण तुम्ही दोघं इथं काय करताय? सारंग म्हणतो, जानकी वहिनीचं सॅम्पल. ऐश्वर्या त्याला मारते आणि त्याला गप्प राहायला सांगते. लता, ऐश्वर्या, सारंग हे तिघंही बोलत असताना सुमित्रा दारातून त्यांना बघते. लता विचारते, काय बोलत होता आत्ता हा? जानकीचं सॅम्पल म्हणजे काय चालू होतं? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, अजिबात लक्ष देऊ नका त्याच्याकडे. तो बोलत होता की ऋषिकेश दादाचं सॅम्पलच्या ऐवजी माझा सॅम्पल ठेवायचे, म्हणजे सॅम्पलची अदलाबदली कशी करायची याचा विचार आम्ही करत होतो. लता म्हणते, अगं बाळा तू नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढशील. ऐश्वर्या म्हणते, अगं नको ना सारखं सारखं बाळा बाळा बोलूस, तुला मी आधीच सांगितलं होतं ना. सुमित्रा बाहेर येते आणि त्या तिघांकडे बघते. ऐश्वर्याचं लक्ष सुमित्राकडे जातं. ऐश्वर्या लताशी भांडल्याचं नाटक करायला लागते. ऐश्वर्या म्हणते, काय हो, का सारखं तुम्ही येताय आमच्याजवळ, का गोडी गोडी गुलाबीने बोलायचं नाटक करताय? लता विचारते, अगं काय झालं, तू अशी का बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, काय झालं, तुमच्यासारख्या बाईला मी चांगलंच ओळखून आहे. दुसऱ्यांच्या संसारावरती डोळा ठेवताना तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही काहीही प्रयत्न केलात ना तरी तुम्ही पार्वती आहात ही गोष्ट मी मान्यच करणार नाही. मुळात माझा तुमच्यावरती विश्वासच नाही आहे. ऐश्वर्या सारंग सुमित्राला बघून लताशी भांडण्याचं नाटक करतात. लताला प्रश्न पडलेला असतो की या दोघांना झालं तरी काय, हे दोघं असं का वागतायत? ऐश्वर्या म्हणते, माझ्याशी काही बोलायचं नाही हा तू, आणि हो आता तू जा इथून, तुला जायचं नसेल तर मीच जाते इथून. ऐश्वर्या सारंग तिथून निघून जातात. लता ऐश्वर्याकडे बघत राहते. ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि सुमित्राला म्हणते, आई चला आतमध्ये, नका त्रास करून घेऊ तुम्ही. सुमित्रा, ऐश्वर्या, सारंग आतमध्ये जातात. लताला खूप वाईट वाटतं. लता म्हणते, मान्य आहे मला हे सगळं नाटक आहे, पण माझीच मुलगी आहे ना, आणि माझ्याशी असं का वागत असेल ती?
बरोबर आहे, शेवटी मीच तिच्यावरती हा प्रसंग आणला म्हणून ती रागावणारच ना. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी लताला चहा देते. ती लताला म्हणते, काय हो तुमच्या डोळ्यात पाणी? लता म्हणते, नाही नाही आहे. जानकी म्हणते, कसं आहे ना, खोटारड्या माणसांना खोटं बोलता येत नाही, तुमचे डोळे सगळं सत्य सांगून जात आहेत. ऐश्वर्या ओरडली आहे त्याचं तुम्हाला वाईट वाटतंय ना? अहो ऐश्वर्याचं बोलणं ऐकून तुम्ही इथे आलात, तिच्यावरती विश्वास ठेवलात, मग हे सगळं होणारच ना. माझं म्हणणं पटत नव्हतं ना तुम्हाला, पण आता तुम्हाला बरोबर कळेल तुम्ही कसे चुकताय ते. घ्या चहा घ्या. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये येते. ऋषिकेश तिला म्हणतो, जानकी हे बघ माझे केसांचे सॅम्पल, ते आता लॅबमधून लोकं येतील ना त्यांना देण्यासाठी काढून ठेवले. ऋषिकेश पुढे म्हणतो, जानकी आता आपल्या घरातला मोठा प्रॉब्लेम लवकरच सॉल्व्ह होईल. एकदा याचे रिपोर्ट आले ना की झालं, मग सगळे प्रश्न सुटतील. जानकी म्हणते, ऋषिकेश आत्तापर्यंत फक्त माझी शंका होती की या पार्वती आई नाही आहेत, पण आता खात्री पटत चालली आहे. ऋषिकेश विचारतो, म्हणजे? जानकी म्हणते, ऋषिकेश त्या बाई एरवी माझ्यावरती आरडाओरडा करायच्या, ओरडायच्या, बोलायच्या मला, पण आज जेव्हा ऐश्वर्या त्यांच्यावरती ओरडली तेव्हा त्या एकदम शांतच झाल्या. आणि ऐश्वर्या ओरडली म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलं, त्या रडत होत्या. ऋषिकेश मला काही कळतच नाही आहे, म्हणजे आत्तापर्यंत त्या वागवत होत्या ते खरं आहे का त्यांच्या डोळ्यातलं पाणी खरं आहे? पण ऋषिकेश मनातून असं वाटतंय की त्यांना कोणीतरी फसवतंय. ऋषिकेश म्हणतो, बघू आता लवकरात लवकर जे काही आहे ना ते सत्य समोर येईलच. सारंगने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. सारंग म्हणतो, दादाने कपाटामध्ये सॅम्पल ठेवले, ही गोष्ट ऐश्वर्याला सांगायला पाहिजे. सारंग ऐश्वर्याला ते सगळं सांगायला जातो. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राशी बोलत असते. सुमित्रा म्हणते, बरं झालं ऐश्वर्या तिला झापलं, आपण काय तिची मिजास ऐकायला इथे बसलोय का? ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे ती पार्वती, ती खोटी पार्वती आहे, ती आपलंसं करून घेण्यासाठी माणसं शोधत होती, माझ्याशी पण गोड गोड बोलत होती ती, पण मी काही जानकी नाही आहे कन्व्हिन्स व्हायला. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या मला तुझा खूप आधार वाटतो गं, नाहीतर माझ्याच घरामध्ये मला इतका परकेपणा वाटतोय ना. आता तू बघतेयस ना, ती बाई पार्वती आहे हे सिद्ध करण्यासाठी सगळ्यांची किती धावपळ चालू आहे ते. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही नका काळजी करू, एकदा का DNA taste झाली की सगळ्यांचे सगळे प्रयत्न थांबतील. सुमित्रा म्हणते, पण अगं ऐश्वर्या, जर ती बाई पार्वती आहे हे सिद्ध झालं तर माझं घर, माझी माणसं सगळ्यावरती ती हक्क दाखवेल. ऐश्वर्या म्हणते, आई तसं काही होणार नाही आहे. आई मी काय म्हणते, समजा ती बाई जर पार्वती असेल तरी तुमचा हक्क काही कमी होणार नाही घरावरचा, माणसावरचा. आम्ही तुम्हाला सांगते, तुम्ही काही काळजी करू नका, मी आणि सारंग कायम तुमच्यासोबत आहोत. त्या दोघी बोलत असताना सारंग तिथे येतो आणि सारंग ऐश्वर्याला इशारा करतो आणि बाजूला यायला सांगतो.
ऐश्वर्या म्हणते, आई छान थंड हवेत बसा तुम्ही, माझं छोटंसं काम आहे ते मी करून येते. ऐश्वर्या सारंगला भेटायला आतमध्ये जाते. ऐश्वर्या विचारते, सारंग अहो काय चाललं तुमचं, खानाखुणा का करताय? सारंग म्हणतो, तुम्हाला सगळं सांगतो, आधी रूममध्ये चला. त्या लताला पण बोलवले, चला. ते दोघंजणं रूममध्ये जातात. सारंग ऐश्वर्याला सगळं सांगतो. ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे त्याने सॅम्पल आधीच काढून ठेवलेत, एकदम चांगली गोष्ट आहे, पण ही बाई कुठे राहिली आहे? तेवढ्यात तिथे लता येते. ऐश्वर्या दरवाजा लावून घेते. लता रडत असते. ऐश्वर्या विचारते, आई काय झालंय, तू का रडतेय, कोणी काही बोललंय का तुला? जानकी काही बोलली आहे का तुला? लता म्हणते, नाही, ती तर माझ्याशी खूप प्रेमाने बोलली आहे, माझ्याशी तोडून माझ्यावरती ओरडून बोलली ती माझी मुलगी ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, अगं आई मी मगाशी तुला ओरडले ना ते काही खरं नव्हतं, सिरियलमध्ये नाही का ॲक्टिंग करतात तशी मी ॲक्टिंग केली. लता म्हणते, पण किती लागलं मला. अगं ऐश्वर्या असं वाटलं की तू माझ्यावरती खरं ओरडत होती. ऐश्वर्या म्हणते, सो सॉरी आई, मी पुन्हा असं नाही करणार, नाही ओरडणार. अगं मी तुझ्यावरती ओरडणारच नव्हते, पण नेमकी माझी सासू आली ना तिथे, म्हणून मला तुला ओरडावं लागलं. आई आपण नीट बोललो असतो तर संशय आला असता आपल्यावरती, म्हणून मला हे करावं लागलं. सारंग म्हणतो, अहो सासूबाई तुमच्या लेकीचं तुमच्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि हे रागावणं वगैरे सगळं खोटं आहे हो, तुम्ही अजिबात मनाला लावून घेऊ नका या सगळ्या गोष्टी. ऐश्वर्या म्हणते, आई हे सॅम्पल आहेत, आता हे सॅम्पल घे. लता विचारते, कोणाचे सॅम्पल आहेत हे? सारंग पटकन बोलून जातो. सारंग म्हणतो, जानकी वहिनीचे. ऐश्वर्या त्याला चिमटा काढते आणि म्हणते, जानकी वहिनीचे नाही, म्हणजे हे माझे सॅम्पल आहेत आणि जानकीच्या रूममध्ये ठेवायचेत. लता विचारते, अगं पण मी हे करणार कसं? ऐश्वर्या तिला म्हणते, घाबरू नको, मी सांगते तसं करायचं. ऐश्वर्या लताला काय काय करायचं सांगते. ऐश्वर्या म्हणते, हे बघ आता तिथे जानकीच्या रूममध्ये जायचं आणि हळू शिरायचं. तिथे ड्रॉवरमध्ये त्या ऋषिकेशने सॅम्पल काढून ठेवलेले आहेत, ते सॅम्पल काढायचं आणि स्वतःच्या हातातलं सॅम्पलचं पॅकेट त्याच्यात ठेवायचं. जा आई, हे काम करून ये, या कामाने तुझ्या मुलीचं पुढचं काम सोपं होईल. आई तुझ्या मुलीसाठी तुला हे करावं लागेल, जा कर. लता तिथून जाते. तर इकडे ऋषिकेश जानकी रूममध्ये असतात. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी माझं बोलणं झालं त्या लोकांशी, ते कधी येतील, आपण निघायचं का? जानकी म्हणते, हो लगेच जाऊ आपण. जानकी ऋषिकेश निघत असतात आणि तिथे लता येते. लता खोकलायचं, ठसका लागायचं नाटक करते. ऋषिकेश जानकी यांना तिची काळजी वाटते. लता म्हणते, जानकी जरा कोमट पाणी आण गं. लता ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश सुंठ पावडर घेऊन ये, ते खाल्लं ना की जरा मला बरं वाटेल. ऋषिकेश पण तिथून निघून जातो. लता ऐश्वर्याने दिलेलं पाकिट त्याच्यात ठेवते आणि ऋषिकेशचं पाकिट त्याच्यातून काढते.
तेवढं तिथे ऋषिकेश आणि जानकी येतात आणि लताची काळजी घेतात, तिला पाणी देतात, तिला काय होतंय ते बघतात. ऐश्वर्या सारंग दारातून बघत असतात. लता जानकीकडे बघते आणि मनात म्हणते, जानकी किती भोळी आहेस ग तू, किती मनापासून काळजी घेतेस माझी. तेवढ्या दारावरची बेल वाजते. सारंग ऐश्वर्या खाली जातात आणि दरवाजा उघडतात. समोर लॅबवाला आलेला असतो. सारंग ऋषिकेशला बोलवतो. ऋषिकेश जानकी लताला घेऊन तिथून निघतात. सगळे खाली एकत्र जमा झालेले असतात. लॅबवाला विचारतो, तुम्ही केसाचे सॅम्पल कलेक्ट करून ठेवलेत का? नसतील तर मी कलेक्ट करतो. ऋषिकेश म्हणतो, नाही आम्ही कलेक्ट करून ठेवलेत, मी देतो. ऋषिकेश लताला तिच्या केसाचं सॅम्पल आणायला सांगतो आणि जानकीकडे सुद्धा सॅम्पल मागतो. जानकी ऋषिकेशकडे सॅम्पल देते आणि काहीतरी मनात विचार करत असते. ऋषिकेश त्या माणसाला सॅम्पल देणार तेवढ्यात जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, अहो एक मिनिट थांबा ना, आपण आधीच कलेक्ट केलेले सॅम्पल का द्यायचे? आता इथे हे आहेतच लॅबवाले आणि त्यात माझा नवरा, माझ्या सासूबाई त्यातसुद्धा आहेत इथे, मग सॅम्पल समोरासमोर का घेत नाही आपण? जानकी लॅबवाल्याला विचारते, आत्ता सॅम्पल घेतले तर चालतील ना? तो लॅबवाला म्हणतो, हो चालेल. जानकी म्हणते, ऋषिकेश आणि तुम्ही दोघं पण सॅम्पल्स देऊन टाका. एकदा सॅम्पल्स डोळ्यासमोर गेले ना की घोळ होण्याचा चान्सच नाही. या बसा, तुम्ही दोघं सॅम्पल्स द्या. लता म्हणते, हे सगळं पुन्हा करायची काय गरज आहे? पाकिटात मी केस दिलेत ना, मग पुन्हा केस कशाला हवेत? आणि हल्ली माझे खूप केस गळतात, मग उरलेले केस कशाला उपटायला लावताय? अहो मला दुखेल ना इथे. जानकी म्हणते, अहो एवढे का घाबरताय तुम्ही? घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्यांना सॅम्पल पुरते केस हवेत आणि तेवढेच तुम्हाला द्यायचे. तुम्ही आत्ताच म्हणालात ना तुमचे केस गळतात, आता ते गळून वाया जाण्यापेक्षा डॉक्टरांना उपयोगी पडतील ना, ते महत्त्वाचं नाही आहे का? आणि तसंही पडद्यामागे काय काय घडतं हे कोणाला काहीच माहिती नसतं, हो ना ऐश्वर्या? म्हणून म्हटलं जे काही व्हायचं आहे ना ते सगळ्यांसमोर होऊ देत, म्हणजे प्रश्नच नाही येत. चला चला द्या सॅम्पल द्या तुम्ही दोघंही. तो माणूस लता आणि ऋषिकेश या दोघांचेही केस घेतो. जानकी म्हणते, सॅम्पल्स घेऊन झाले, आता का एकदा DNA टेस्टचे रिपोर्ट आले ना की सगळं क्लिअर होऊन जाईल. ऋषिकेश ऐश्वर्या पुरते घाबरलेले असतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की थोड्या वेळाने लता जानकी दोघी डायनिंग टेबलवरती भाज्या निवडत असतात. लता म्हणते, काय गं तुला काय वाटलं मी सॅम्पल बदलले असतील? जानकी म्हणते, वाटायला कशाला पाहिजे, मला माहिती आहे तुम्ही बदललेले आहेत. अहो तुम्ही ज्या मुलीवर विश्वास ठेवताय ना ती मुलगी कोणाच्या विश्वासाच्या लायकीची नाही आहे.
थोड्या वेळाने ऐश्वर्याची आई तिथे येते. लता दरवाजा उघडते. लता विचारते, कोण तुम्ही? ऐश्वर्याची आई म्हणते, मी या घरची विहीनबाई, मी माझ्या लेकीला भेटायला आले. लता विचारते, कोण तुमची लेक कोण? ऐश्वर्या आपल्या आईला बघते आणि तिला खूप टेन्शन येतं. आत्ता आई का तडमडली असं तिला वाटत असतं. तर थोड्या वेळाने जानकी देवघरात जाते. सुमित्रा तिथे असते. सुमित्रा म्हणते, जानकी तू बोलतेस ना तसं घडलं तर ठीक आहे, पण तू म्हणते तसं घडलं नाही तर तुला हे घर सोडून कायमचं जावं लागेल.